नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आज महाराजच्या नवीन ब्लॉगमध्ये. महाराज नुकतं उठलेला आहे. आता थोड्या वेळात महाराज पेडगाव जाण्यासाठी सज्ज होणार आहे. तर आजचा ब्लॉग नक्की पहा, खूप चांगला आणि खूप इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. आता पेडगावसाठी निघणार आहे आम्ही. आता गाडी महाराजला गाडीत चढवणार आहे. हे गुलोदा गाडी लावत आहे. थोड्याच वेळात महाराज गाडीत बसून निघणार आहे, मैदानासाठी सज्ज होणार आहे. तर आता पटावर जाण्यासाठी निघालेला आहे. मैदानावर जाण्यासाठी महाराज गाडीत आलेला आहे.
चल मी निघालो.
गजानन महाराज की जय. आता निघालेला आहे रस्त्यानं. आता निघालेला आहे रस्त्यानं. आता कॅन भरायला चालले, पाण्याची कॅन भरायला चालले पाण्याची. आता पेडगावच्या रस्त्याने निघालेला आहे. पाणी भरण्यासाठी सध्या थांबलेला आहे, पाणी भरत आहे. तर आता महाराज अर्ध्या मधात आलेला आहे. दिवस झालेला आहे, आता थोडासा उजेड आलेला आहे. आतापर्यंत अंधारात निघालेलो होतो. तर लगेचच आपण थोड्या वेळात आता पटात पोहोचणार आहे, मैदानात पोहोचणार आहे.
मैदानावर पोहोचणार आहे. थोड्या वेळात, मोजक्याच काही वेळात मैदान सुरू होणार आहे. जिगरी ग्रुप अमरावतीकरांचा महाराज
महाराज विदर्भ केसरी हिंद केसरी महाराज जातोय मैदानात.
धुमाकूळ घालणारा चालू सीझनचा बादशाह.
महाराज महाराज चेंगड्या बोले, चेंगड्या बोले. काल रात्रीपासून लोक आलेले आहे. इकडे गाड्या बघू शकता तुम्ही. आणि मैदानात खूप गर्दी आहे, पाहू शकता. गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या, सर्व इकडे गाड्याच गाड्या आहे.
सगळ्यांची महाराजला पाहण्याची आतुरता लागली आहे आणि कोणासोबत पळणार याची सुद्धा आतुरता आहे. खूप दुरून दुरून बैल आलेली आहे. चिंगड्या बोलय सिलेंडर आहे, सिलेंडर आहे. महाराजची गाडी आलेली आहे. हिंद केसरी महाराज. आता आम्ही पोचलेलो आहे मैदानात. महाराज आता मैदानात दाखल झालेला आहे. थोड्याच वेळात महाराज गाडीतून उतरणार आहे. हे महाराजला पाहायला वरत वरत चाललेले लोक. पायजा बाबा इकूनही आहे. छकडी अंदर टाकायची आहे. सानिध्या घन, सानिध्या घन, सानिध्या घन आणि हातोळी. महाराज आता सध्या उतरलेला आहे गाडीतून.
इथूनच निघते गाडी आता. ही गाडी जर काढली की नाही फोर व्हीलर, हा.
हो हो. हे पप्पू दादा आलेले आहे. पप्पू दादा, पप्पू दादा सातपुते आलेले आहे. पप्पू दादा सातपुते हिंद केसरी ड्रायव्हर आलेले आहे. आपली गाडी हाणणारे ड्रायव्हर हिंद केसरी पप्पू दादा सातपुते. पहिला गट सुटण्यासाठी गेलेला आहे. तर इकडे आता आम्ही बुळात आलेलो आहे. गोलू दादा, मी, सानी दादा बुळात आलेला आहे बुळ पाहायला. तळात तळात नको तळात सुट्टी मेकर. आता बैलाच्या शिंगाला कलर देणं चालू आहे. बैल चांगलाही दिसला पाहिजे असं आहे राजू दादाचं म्हणणं आहे आणि सानी दादाचं म्हणणं आहे.
राजू दादा कसा दिसून राहिला?
राजूदा एक नंबर दिसून राहिले. राजू दादा कसं काय वाटून राहिलं चांगलं दिसण्याबद्दल?
मला काही समजत नाही ना, मला काही विचारू नका.
महाराज चाललेला आता बघू शकता. हे आता महाराज धावपट्टीवर आलेला आहे, सज्ज झालेला आहे आणि या रेकॉर्ड ब्रेक गर्दीत महाराज चाललेला आहे. रेकॉर्ड ब्रेक गर्दी. आणि या गर्दीनं भरलेलं मैदान, रेकॉर्ड ब्रेक गर्दी. महाराज इकडे सुद्धा गाड्याच गाड्या आणि इकडे सुद्धा गाड्याच गाड्या.
इकडे बैल काही.
चला तर मग आता पहाडावरची गर्दी बघू. आता फायनलचा फेरा सुटणार आहे. पेडगावचं फायनल, प्रचंड मोठं फायनल.